नमस्कार, माझे नाव शिवन्या जयकुमार फडतरे, इयत्ता तिसरी, राहणार गोजेगाव. आज मी ज्या व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहे त्या योद्ध्याचे नाव घेताच प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अभिमानाचे वारे वाहू लागतात, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे थोर पुत्र आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रम, बुद्धिमत्ता आणि धैर्याचे प्रतीक आहेत. केवळ सोळाव्या वर्षी यांनी राज्यकारभार त्यांनी राज्यकारभारात प्रवेश केला आणि शत्रूंच्या नजरेत निष्ठावान राजा म्हणून ओळख निर्माण केली. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ शूर नव्हते, तर अत्यंत विद्वान आणि सात भाषा येणारे एक अभ्यासू राजे होते. मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू, संस्कृत, कन्नड आणि फारसी अशा भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. त्यांचे त्यांनी बुधभूषण सारखे ग्रंथ लिहिलेले, जे आजही विद्वतेचे उदाहरण आहे. त्यांचे जीवन हे संघर्षाचे प्रतीक होते. औरंगजेबाने स्वराज्यावर आक्रमण केले त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी अत्यंत त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी अत्यंत शौर्याने मोगल सत्तेचा मुकाबला केला. शेवटपर्यंत त्यांनी स्वराज्याचा स्वाभिमान सोडला नाही. त्यांचा मृत्यू अत्यंत क्रूर होता. त्यांनी पण त्यांनी मोघल बादशासमोर शरणागती पत्करली नाही. हाच खरा त्यांचा विजय होता. त्यांचे बलिदान हे आजच्या हे आजच्या आजच्या तरुण हे आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायक आहे. आज आपल्याला आज आपल्याला त्यांच्या विचारांची, त्यांच्याच बलिदानाची, त्यांच्याच धैर्याची आणि आत आत्मबलिदानाची वृत्तीची गरज आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, नाही मागितलं माफ करा, नाही मागितलं सोडून द्या, माझं रक्त स्वराज्यासाठी, माझा श्वास हिंदवी स्वराज्यासाठी. भीमा इंद्रायणी नदीला शिव भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा वाहिला पूर, साखळदंड उराशी आवरून बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, नाही छळाला पारावारा, मृत्यू पावला नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. धर्मवीर धनाधिपती, कर्मवीर गुणाधिपती, राजवीर यशाधिपती, राजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. धन्यवाद.